नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आपण भोगी आणि मकर संक्रांतीचा पवित्र सण साजरा करणार आहोत आणि हा सण एकूण 3 दिवसांचा असतो, ज्यामध्ये संक्रांतीचा एक दिवस आधी येणारा भोगीचा दिवस खूप खास आणि धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी प्रत्येक घरात पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी म्हणजेच खेंगट तयार केली जाते. तसेच तीळ मिसळलेली बाजरीची भाकरी करून ती देवांना नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. असं सांगितलं जातं की या भोगीच्या नैवेद्याचं फार मोठं आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण या दिवशी जर आपण श्रद्धेने तीळ मिश्रित भाकरी आणि भोगीची भाजी देवांना अर्पण केली तर आपल्या आयुष्यातील जुनी वाईट कर्म, अडचणी, भोग आणि संकट हळूहळू दूर होतात, मनाला शांती मिळते आणि मनातल्या इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. म्हणूनच भोगी हा सण प्रत्येक घरात खूप आनंदाने, समाधानाने आणि उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते, कारण वर्षभर आपल्या शेतात भरपूर पीक यावं, घरात समृद्धी नांदावी आणि कष्टाचं चीज व्हावं यासाठी शेतकरी वर्गासह प्रत्येक जण मनापासून इंद्रदेवाला प्रार्थना करतो. आणि इतकं महत्त्व या दिवसाला दिलं जातं की धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे सुद्धा उघडतात असंही म्हटलं जातं. तर मंडळी, भोगी हा दिवस धार्मिकदृष्ट्या इतका प्रभावी मानला जातो की या दिवशी काही खास उपाय आणि सेवा केल्या तर त्याचे परिणाम खूप लवकर दिसून येतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय सोपा पण खूपच प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे, जो खास करून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी जरूर करावा. मंगळवारी येणाऱ्या भोगीच्या दिवशी तुम्ही भोगीची भाजी नाही केली तरीही चालेल, पण जर आईने आपल्या मुलांच्या नावाने एक दिवा श्रद्धेने लावला तर त्या दिव्याच्या प्रकाशामुळे मुलांच्या आयुष्यातील दोष, अडथळे, संकट, विघ्न आणि अडचणी हळूहळू नष्ट होतात. अभ्यासात लक्ष लागतं, करिअरमध्ये प्रगती होते, नोकरी किंवा व्यवसायात यश मिळतं आणि मुलांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. हा दिवा नेमका कुठे लावायचा, कोणत्या वेळेला लावायचा आणि तो लावताना काय भावना मनामध्ये ठेवायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे, तो उपाय तुम्हाला येत्या 13 जानेवारीला मंगळवारी येणाऱ्या भोगीच्या दिवशी करायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार तुमच्या सोयीप्रमाणे करू शकता. जर तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा असेल तर सकाळी 9:30 वाजण्याच्या आधीच तुम्ही हा एक दिवा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर काही कारणाने सकाळी वेळ मिळाला नाही तर अजिबात काळजी करू नका, कारण संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा दिवा श्रद्धेने आपल्या मुलांसाठी नक्कीच लावू शकता. तर मंडळी, हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करायचा आहे, कारण हा दिवा लावण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे मुलांच्या आयुष्यात प्रगती यावी, अडचणी दूर व्हाव्यात आणि त्यांचा मार्ग अधिक सकारात्मक व्हावा. आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत शिकणारी मुलं असोत किंवा नोकरी करणारी असोत, प्रत्येकासाठी हा उपाय करता येतो. हा उपाय फक्त मुलांसाठीच नाही तर मुलींसाठी सुद्धा तितकाच प्रभावी आहे. आणि जर तुमची मुलं शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी बाहेरगावी राहत असतील तरी सुद्धा आईने आपल्या मनापासून केलेल्या या उपायाचा परिणाम त्यांच्यावर नक्कीच होतो, कारण आईची भावना आणि प्रार्थना हे अंतर ओळखत नाही. तर असं मानलं जातं की भोगीच्या दिवशी केलेला हा दिव्याचा उपाय मुलांच्या आयुष्यातील वाईट भोग, जुने संकट, अडथळे आणि विघ्न दूर करण्यासाठी खूपच प्रभावी ठरतो. कारण दिवा हा ज्ञानाचा, त्यागाचा आणि प्रकाशाचा प्रतीक मानला जातो आणि दिव्याच्या ज्योतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक लहरी असतात. आणि म्हणूनच आपण कोणतीही पूजा करायची असो किंवा कोणताही धार्मिक उपाय करायचा असो, त्याआधी सर्वात आधी दिवा प्रज्वलित करतो, कारण त्या दिव्याच्या प्रकाशातून आपली प्रार्थना, आपली भावना आणि आपली सेवा ही देवांपर्यंत पोहोचते आणि त्याचा सकारात्मक लहरी आपल्या जीवनात, विशेषतः आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये पसरत असतात. तर आता मंडळी, जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा उपाय वर्षातनं फक्त एकदाच म्हणजेच भोगीच्या दिवशीच करता येतो. आणि हा उपाय विशेष करून अशा पालकांसाठी खूप उपयुक्त मानला जातो ज्यांच्या घरात लहान मुलं सतत हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेली गोष्ट ऐकत नाहीत किंवा सतत रडारड आणि किरकिर करतात. तसेच जर मोठी मुलं असतील आणि त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल, मेहनत करूनही त्यांना यश मिळत नसेल, शिकून सुद्धा त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा लग्नाच्या वयाचे मुला-मुलींचे विवाह योग जुळून येत नसतील किंवा काही मुलांना चुकीच्या सवयी लागू झालेल्या असतील किंवा मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असेल, तर जरी मुलं हुशार असली तरी मनामध्ये भीती, न्यूनगंड किंवा असुरक्षितता वाटत असेल तर अशा सर्व परिस्थितीत हा दिव्याचा उपाय खूपच उपयोगी ठरतो. आणि म्हणूनच सांगितल्याप्रमाणे हा दिवा तुम्ही भोगीच्या दिवशी सकाळी 9:30 वाजण्याच्या आधी किंवा संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत लावायचा आहे, कारण या वेळेत सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणूनच आपण देवघरातल्या देवांची पूजा देखील नेहमी सकाळी आणि संध्याकाळी करत असतो. तर याच वेळेत हा उपाय केला तर त्याचा परिणाम अधिक चांगला आणि लवकर दिसून येतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी प्रत्येकाने अभ्यंग स्नान करायचं असतं. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ, थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. मुलांना सुद्धा आंघोळ घालताना या 2 वस्तू मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. याचं धार्मिक महत्त्व सुद्धा आहे.
आणि वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा याचं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं जातं. तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात. तीळ टाकून स्नान केल्याने आपल्यामधली वाईट कर्म, वाईट भोग, नकारात्मकता ही दूर होते, आपलं शरीर शुद्ध आणि पवित्र होत असतं. म्हणून प्रत्येकाने या दिवशी या 2 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हे स्वच्छ स्नान करून झालं की सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचंच आहे, कारण सूर्याचं स्थान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं आहे. सूर्यदेव नसतेच तर पृथ्वीवरती सगळीकडे अंधारच असता, उजेड हा कधीच झाला नसता. आणि आपण संक्रांतीला खास करून सूर्यदेवाची पूजा करत असतो आणि म्हणून तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ स्नान केलं की लगेच सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना सुद्धा त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून हे जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, मुख्य प्रवेशद्वारावरती दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा लागणार आहे. थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. कणकेचाच दिवा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. कणकेचा दिवा नाही शक्य झालं तर मग तुम्ही मातीची पणती सुद्धा घेऊ शकता. आता कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा टाका, थोडासा पिवळा रंग त्या दिव्याला येईल एवढी हळद तुम्हाला त्या कणकेमध्ये टाकायची आहे आणि त्याचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर हळद कुंकू आणि पाणी मिक्स करून एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामधले 4 बिंदू आणि साईडच्या 2 लाईन सुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकावरती मधोमध तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळामध्ये सुद्धा हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुम्हाला तुमच्याकडे असेल तर तेच घाला आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल जर तुमच्याकडे असेल ते या तुम्हाला दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर 2 वातींची मिळून एक कापसाची वात तुम्हाला म्हणजे जोडवात तयार करायची आहे आणि त्या वातीला थोडंसं हळद कुंकू लावून तुम्हाला ती लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे. किंवा तुमच्याकडे जर कलाव्याचा धागा असेल ज्याला रक्षासूत्र असं देखील म्हटलं जातं तर त्याची वात तुम्ही या दिव्यामध्ये लावू शकता. रक्षासूत्राची वात असेल तर अतिशय उत्तम, त्यामुळे आपल्या मुलांची रक्षा होत असते आणि म्हणूनच रक्षासूत्राचा धागा असेल तर तो लावा, नसेल तर मग वातीला थोडंसं हळद कुंकू लावून ती लाल पिवळी करून त्या दिव्यामध्ये लावायची आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. आणि दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, 5 काळे मिरे टाकायचे आहेत. जे काळे मिरे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो तेच 5 काळे मिरे तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे.
ज्या प्रकारे आपण आपल्या मुलांचं औक्षण करतो तसेच तुम्हाला आपल्या मुलांच्या कपाळावरती गंध सुद्धा लावून घ्यायचा आहे आणि हा दिवा हा जो आहे तर तो आपल्या मुलांवरनं ओवाळून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये हा दिवा ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर तिथेच तुम्हाला देवघरासमोर बसून एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. तुमची मुलं जर मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर मुलांकडनं तुम्हाला हे पठण करून घ्यायचं आहे किंवा आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हे सेवा केली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या हा दिवा खाऊन जातील. आणि हा दिवा ठेवताना थोडासा खड्डा तयार करा आणि तिथे तुम्हाला हा दिवा पुरून ठेवायचा आहे. फक्त दिव्यामधला थोडासा भाग उघडा राहील अशा पद्धतीने हा दिवा ठेवा, जेणेकरून मुंग्यांना किंवा पक्ष्यांना तो दिसेल आणि त्यातून सुद्धा आपल्याकडनं एक प्रकारचं दान हे होत असतं. आता तुमच्या घरात 2 मुलं असतील तर मग 2 दिवे बनवायचे का? तर नाही, एकच दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि सर्व मुलांना त्याच दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मग तुम्ही काय करू शकता, तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करायचा आहे आणि त्यांच्यावरनं हा तुम्हाला दिवा औक्षण करून घ्यायचा आहे, म्हणजेच ओवाळून घ्यायचा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की भोगीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्यामुळे नक्कीच मुलांचे वाईट भोग, संकट दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.